आता घरच्या घरी पनीर बनवण्यासाठी ते कपड्यामध्ये गुंडाळून वगैरे ठेवण्याची आवश्यकता नाही, कारण बऱ्याच वेळ मी पाहिलं की कपडा जर स्वच्छ नसेल तर त्याच कपड्याचा वासही पनीरला लागतो आणि अगदी हवं तसं एकसारखं पनीरही कपड्यामध्ये गुंडाळल्यामुळे होत नाही. बरेचसे भांडेसुद्धा पनीर बनवताना आपले खराब होतात. पण आता टेन्शन नाही. स्टेनलेस स्टीलचं हे paneer maker किंवा पनीर मोल्ड एकदा जर तुम्ही आणलं ना तर रोज म्हटलं तरी घरच्या घरी पनीर बनवू शकता. आजकाल तर मार्केटमध्ये मिळणाऱ्या पनीरमध्ये तर प्रचंड भेसळ असते, त्यामुळे मी तर घरीच पनीर बनवते. त्यासाठी इथे मी एक लिटर फुल क्रीम दूध घेतलं, थोडासा लिंबाचा रस, पाणी मिक्स करून हे दूध फाडून घेतलं. पहा अशा प्रकारे एक प्लेट आणि झाकणासोबत हे paneer maker आपल्याला मिळतं. एक भांडं, त्यावरती स्टँड आणि हे paneer maker ठेवून तयार पनीर मी यामध्ये ओतून घेतलं. सगळ्यात शेवटी यावरती झाकण ठेवून थोडंसं जड असं एखादं वजन यावरती आपल्याला ठेवायचं. एक तासभर असंच ठेवलं की एका तासाभरात छान आपलं पनीर हे सेट होतं. याची प्लेट रिमूव्हेबल असल्यामुळे यापासून पनीरही सहज सेपरेट होतं. तुम्हाला सुद्धा हे खरेदी करायचंय तर याची खरेदीची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा पहिल्या कमेंटमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती जाऊन हे paneer maker तुम्ही खरेदी करू शकता.